सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील साळशिंगे गावच्या हद्दीत वनवासवाडी रोड येथे एका घराजवळ एका महिला गांजा विकत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशानुसार विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीनुसार टीमने कारवाई करत खानापूर तालुक्यातील साळशिंगे येथील साळशिंगे गावच्या हद्दीत वनवासवाडी येथील एका घराच्या छपरामध्ये गांजाची विक्री करत असल्याचं पोलीस टीमच्या निदर्शनास आल्यानंतर पोलीस टीमने सदर त्या महिलेच्या छपरामध्ये छापा टाकत त्या महिलेकडील एका प्लास्टिकच्या पिशवीमधील जवळपास 12 किलो उग्रवासाचा गांजा पोलिसांनी हस्तगत करत जवळपास 1.5 लाखांचा मुद्देमाल महिलेकडून जप्त करण्यात आला. महिलेला ताब्यात घेतल्यानंतर या महिलेने आपलं नाव हुसेनबी गुलाब शेख या महिलेस ताब्यात घेऊन विटा पोलिसांनी तिच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर सदर हा गांजा कुठून आणला यावेळी या महिलेने मायणी येथील शोभा बाळकृष्ण चिवटे यांच्याकडून हा गांजा घेतला असल्याचं पोलिसांना सांगितलं. सदर विटा पोलिसांनी दोनही महिलांना ताब्यात घेऊन विटा पोलीस ठाण्यात यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे मॅडम करीत आहेत. ही दमदार कामगिरी विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने केल्याने जनतेतून या कारवाईमुळे समाधान व्यक्त होत आहे.